नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. श्रावणचे उपवास करण्याआधी स्त्रियांनी करा या गोष्टी, पाळा ह्या नियम. मित्रांनो, श्रावण महिना हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो. ह्या महिन्यात विशेष स्त्रिया उपवास करून पूजा अर्चना करून देवाची उपासना करतात. श्रावण महिन्यात भक्त भगवान शिव आणि देवी पार्वतीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी विशेष ध्यान आणि साधना करतात. यावर्षी सोमवार चार ऑगस्ट पासून श्रावण महिना सुरू होणार आहे. उपवास करताना काही विशेष नियम आणि पद्धती पाळणे आवश्यक असते, जेणेकरून उपवास यशस्वी आणि प्रभावी होईल. तर अशा प्रकाराची आपण आजच्या व्हिडिओमध्ये मध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही भगवान शंकराचा आणि माता पार्वतीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर mahadev चा जयघोष करायला विसरू नका. इथे काही महत्त्वाचे नियम दिले आहेत जे श्रावणाच्या उपवास करण्याआधी पाळावेत. पहिला, मानसिक आणि शारीरिक तयारी. मित्रांनो, उपवास करण्याआधी मानसिक आणि शारीरिक तयारी करणे आवश्यक आहे. मनाची शांतता आणि शारीरिक सुस्वास्थ्य हे उपवास यशस्वी करण्यासाठी आवश्यक आहे. रोजच्या कामामध्ये संतुलन राखण्यासाठी आणि उपवासाच्या काळात ऊर्जा टिकवण्यासाठी योग आणि ध्यान हे उपयुक्त ठरते. दुसरा, आहार नियोजन. उपवासाच्या आधीच्या दिवशी हलकं आणि पोषक आहार घ्यावा. तूप, तांदूळ, दुग्धजन्य पदार्थ, फळे, भाज्या यांचा समावेश असावा. उपवासाच्या दिवशी अन्नाचं सेवन कमी प्रमाणात करावे आणि फलाहार किंवा पाणी जास्त प्रमाणात घ्यावे. तिसरं, जलसेवन. उपवासाच्या दिवशी पाणी भरपूर प्यावे. पाण्याचे योग्य प्रमाण शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकते आणि उपवास करताना ऊर्जा टिकून ठेवते. त्याचप्रमाणे ज्यूस, लस्सी, नारळ पाणी यांचं सेवनही करावे. चौथा, तर कोणत्या रंगाचे कपडे घालावेत असा प्रश्न सर्वांनाच पडतो. तर मित्रांनो, हिरवा रंग भगवान शिवाला सर्वात प्रिय आहे. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथाची पूजा कराल तेव्हा नक्कीच हिरवे कपडे घाला. श्रावण महिन्यात व्यतिरिक्त शिवरात्रीलाही भाविक हिरव्या रंगाचे कपडे परिधान करतात. शंकरच्या पूजेच्या वेळी हिरवा व्यतिरिक्त केसरी, लाल, पिवळे आणि पांढरे रंगाचे कपडे देखील सर्वोत्तम मानले जातात.
आता कोणत्या रंगाचे कपडे घालू नयेत? तर मित्रांनो, भगवान भोलेनाथांची पूजा करताना त्यांच्या आवडत्या रंगाचे कपडे परिधान केल्याने शुभ फळ मिळते, तर त्यांचं अप्रिय रंगाचे कपडे घातल्याने संताप येतो. त्यामुळे देवपूजा करताना काळे कपडे घालणे टाळावे. पाचवा, सकाळची पूजा. उपासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ कपडे घालावेत. देवघरात किंवा पवित्र स्थळी दिवा लावून पूजा करावी. सहावा, भगवान शिवाची आराधना करा. श्रावण महिन्यात नियमितपणे shivling चा अभिषेक करा. दूध, पाणी, दही, तूप आणि मध यांचा वापर करा. भगवान शंकराला बेलपत्र, धतुरा, भांग आणि पांढरे फुलं अर्पण करा. सातवा, व्रत आणि व्रत. श्रावणच्या सोमवारी उपास ठेवा. त्याला श्रावण सोमवार व्रत म्हणतात. हे व्रत भगवान शंकराचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी केला जातो. फक्त फळे खा आणि तामसिक आहार टाळा. आठवा, मंत्र जप आणि ध्यान. मित्रांनो, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. या मंत्राचा जप केल्याने मन शांत होते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. ध्यान आणि प्रार्थनेत वेळ घालावा. नववा, व्रत कथा ऐकणे. श्रावणच्या उपवासाच्या दिवशी व्रतकथा ऐकणे किंवा वाचन करणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. व्रतकथा ऐकल्याने उपवासाचे महत्त्व आणि फलश्रुती समजून येते. व्रतकथा ऐकताना भक्तिभावाने आणि श्रद्धाने ऐकावे. दहावा, धर्मादाय आणि सेवा. गरीब आणि गरजूंना अन्न आणि कपडे दान करा. गायीचे सेवा करा आणि जनावरांना चारा खाऊ घाला. अकरा, स्वच्छता आणि शुद्धता. आपले घर आणि प्रार्थनास्थळ स्वच्छ ठेवा. आंघोळीनंतरच पूजा करावी व स्वच्छ वस्त्र परिधान करावे. तेरा, तामसिक भोजन. श्रावण महिन्यात मांसाहार, मध आणि तंबाखूचे सेवन करू नये. कांदा आणि लसूण टाळा, कारण ते तामसिक अन्न मानलं जातात. चौदा, नकारात्मक विचार आणि राग. नकारात्मक विचार आणि राग टाळा, त्यामुळे मानसिक शांतता बिघडते आणि धार्मिक कार्यात व्यत्यय येतो. पंधरावा, नियम पाळणे. उपवास करताना काही विशेष नियम पाळणे आवश्यक आहे, जसे की तिखट, तेलकट, मसालेदार पदार्थाचं सेवन टाळावे. उपवासाच्या दिवशी आचरणात सात्विकता आणि संयम पाळावा. वाईट विचार, शब्द आणि कर्म यांना टाळावा. उपवासाच्या दिवशी शक्यता मौन पाळावे.
किंवा थोडक्यात बोलावे. सोळा. संध्याकाळची पूजा. संध्याकाळी परत एकदा स्नान करून स्वच्छ कपडे घालून पूजा करावी. दिवा लावून देवाची आरती करावी. तसेच महादेवाला दुग्ध अभिषेक करावे आणि मंत्र जाप करावा. सतरावा. उपास समाप्ती. उपास समाप्त करताना साधा आणि हलका आहार घ्यावा. उपासाच्या दिवशी केलेल्या तपस्याचा आणि भक्तीचा फलश्रुती म्हणून साधा आहार घेतल्याने शरीराला पोषण मिळते आणि उपासाची यशस्वीता मिळते. अठरा. धर्माचे पालन. श्रावणचा उपासाच्या दिवशी धर्माचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. धर्माचे नियमाचे पालन केल्याने उपास अधिक प्रभावी होतो आणि भक्तीच्या मार्गावर पुढे जाण्याचा आत्मविश्वास मिळतो. श्रावणाचा उपास करण्याआधी या नियमाचे पालन केल्याने उपासाचे महत्त्वाचे आणि फलश्रुती मिळते. उपास हा एक भक्तीची आणि शुद्धीची प्रक्रिया आहे. त्यामुळे या काळात सात्विकता, संयम आणि श्रद्धा राखणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे श्रावणच्या उपासाच्या आधी आणि दरम्यान ह्या नियमाचे पालन केल्यास उपवास यशस्वी होतो आणि आपल्याला ईश्वराची कृपा लाभते. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्यामुळे आमचंही प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ आणत जाऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth. हर हर mahadev. Shri Swami Samarth. हर हर mahadev. Shri Swami Samarth. हर हर mahadev.